हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग खूप असा मस्त होणार आहे आणि खूप अशा काही छान छान गोष्टी मी आज बनवणार आहे, तर पूर्ण ब्लॉग बघा. आणि ना खूप काही गोष्टी आज तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे बरं का. तर सगळ्यात आधी बघा, गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू बनवत आहे मी. आणि आता कसं थोडंसं पाऊस पण सुरू होत आहे आणि मुलांना थोडंसं खावंसं वाटतं, थोडं वेगळं नाही का. आणि होतं कसं, हातपाय थोडेसे हातपाय असे कणकणल्यावानी होतात, ताठरल्यावानी होतात, हे गार वातावरण जरा आबट निघालं तर. आणि मग तेव्हा जर आपल्याला असं वाटतं थोडंसं काही पौष्टिक मिळालं ना तर आपल्या शरीराला असं तरतरी येते. तर मग म्हटलं चला थोडेसे मस्त असे छान असे गुळाचे लाडू बनवूया. आणि मग त्यासाठी केवढे मोठे बघा, जवळजवळ अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहे आणि एवढा गूळ घेतला आहे. अंदाजे तुम्हाला जसं गोड हवं तसं गूळ घ्या तुम्ही. आणि गूळ आणि शेंगदाणे जे आहे ना तर कच्चेच घेतलेले आहे बरं का मी, कारण कच्चे शेंगदाणे काय होतं खूप सारे पोषक घटक असतात. भाजून शेंगदाणे घेऊ नका मी म्हणेन. आणि कच्चे शेंगदाणे असं गूळ आहे ना मस्त चांगलं किसून घेतलं बघा चाकूनी. आणि म्हणजे काय होतं, असं जर किसलं ना गूळ तर मिक्सरमध्ये ना पटकन बारीक होतो. आणि नाहीतर जर आपण असं मोठे मोठे तुकडे केले ना तर मिक्सरचे पाते असतात ना ते तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मी असं गूळ आहे तो किसून घेत आहे बघा. आणि मस्त असं छान असे शेंगदाण्याचे लाडू तयार करणार आहे मी. आणि कसं मुलांना सकाळी सकाळी भूक लागली, एखाद्या वेळेस आपला स्वयंपाक वगैरे नाही झाला, कारण सुट्टी असते, या सुट्टीमध्ये काय होतं आपलं लवकर कधी स्वयंपाक होतो कधी नाही होत, कारण आपण रिलॅक्स असतो. आणि मुलांना भुका तर लागतातच, आपल्याला पण लागते. एक लाडू खाल्ला का आपलं पोट पण भरल्यावानी होतं आणि तेवढी आपल्याला ताकद पण येते. आणि हे बघा, या मिक्सरच्या भांड्यात घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं ते गूळ आणि शेंगदाणे, म्हणजे बारीक होताना जास्त वेळ लागणार नाही. आणि आता मस्त चांगलं असं त्याला मिक्सरमधून छान असं बारीक करून घेते. आणि बारीक केल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला दाखवते, तुम्ही यात वेगवेगळे ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकतात. माझ्याकडे सध्या काहीच नव्हतं, फक्त गूळ आणि शेंगदाणे होते, मग मी तेवढंच बारीक केलेलं आहे, तेवढंच करणार आहे, कारण ते सुद्धा खूप छान आणि टेस्टी लागतात बरं का. जास्त प्रमाणात पण गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू आपल्याला नाही खायचे, कारण जादा कोणती गोष्ट अति खाल्लेली पण चांगली नसती. एवढे शेंगदाणे 4-8 दिवस आपण खाल्ले लाडू तरी आपल्याला भरपूर सारी एनर्जी येते त्यातून. आणि खूप काही गोष्टी ज्या आहेत आपल्या शरीरासाठी मिळतात. तर आता हे मी आहे ना मिक्सरमधून बारीक करते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा ह्या पद्धतीने आपला जो आहे कूट झालेला आहे करून. आणि ताटामध्ये काढून घेते मी व्यवस्थित. थोड्या काही शेंगदाणे एखादा अर्ध राहिलेला आहे, कारण सगळे बारीक होत नाही कधी कधी. तर आता हे अशी सगळे त्यातच तसे ठेवणार आहे. आणि छोटे छोटे आकाराचे असे मस्त लाडू तयार केले बघा मी. हे बघा असे लाडू तयार बांधून घेते मी, जेवढे होईल तेवढे होईल, भरपूर होतात एवढे. आणि जास्त पण लाडू खायचे नाही, कोणती गोष्ट मापातच करायची आहे. एवढे लाडू भरपूर होते, कारण आपण 4-4 लाडू जरी खाल्ले एकेकाला वाट्याला आले तर तेवढी आपल्याला एनर्जी भरपूर होते, कामं येते आणि शरीराला तेवढ्या गोष्टी मिळतात. कारण कच्चे शेंगदाणे आणि गूळ आपल्याला खायला चावायला वेळ खूप लागतो आणि कंटाळा करतो माणूस, तेव्हा ह्या अशा गोष्टी केलेल्या फायदेशीर असतात आणि खायला पण सोपं आणि कंटाळा पण करत नाही. एक लाडू खाल्ला की एनर्जी येते आणि पोट भरल्यासारखं होतं थोडंसं. कधी कधी आपल्या तोंडाला सुद्धा चव नसते बघा आणि काही खाऊ पण वाटत नाही, कारण हे बाहेरचं वातावरण असं आहे आणि पालेभाजीसुद्धा पावसाळ्यात कसं असते एवढ्या चांगल्या नसतात. आणि मग थोडंसं घरचं असं काही केलेलं आपल्याला बरं वाटतं आणि नाश्त्याला बाहेरचं आणून काही खाल्ल्यापेक्षा हे सुद्धा एक लाडू खाल्लेला बेस्ट आहे. तर मग मी मुलांसाठी हा लाडू केला बघा. आणि आता जवळजवळ पटापट सगळे लाडू मी बांधून घेतलेला आहे. आणि आपला व्हिडिओ जो आहे तो स्पीडमध्ये आहे बरं का, कारण आहे ना नाही तर व्हिडिओ खूप मोठा होतो मग. आणि हे लाडू जे आहे ना, हे सगळं काम जेव्हा मी निवांत होते ना तेव्हा हे सगळ्या गोष्टी करत असते. जेव्हा माझं सगळं काम आवरून जातं आणि एकदम रिलॅक्स असते तेव्हा हे करते. आणि हे मी जे लाडू आहे ते संध्याकाळी बनवत आहे, कारण संध्याकाळी माझं सगळं काम वगैरे आवरलं आणि रिलॅक्स होते. तर म्हटलं चला वेळेचा काहीतरी उपयोग करूया. तर मस्त छान असे लाडू तयार केले आहेत आणि म्हटलं डब्यात लगेच भरून ठेवूयात. झाले थोडेसे, म्हटलं भरपूर झाले, प्रत्येकाला 2-2 4-4 आले, खूप झाले. कारण जास्त लाडू काय असं खाल्ल्यात चांगले नसतात, मापातच कोणती गोष्ट मी तर सांगितली खाल्ली पाहिजे. तर दादूला म्हटलं खाऊन बघ कसे झाले आहेत, तर मला म्हणतो छान झाले आहे मम्मी. दीदीला पण दिले, दोघं पण खात आहे. त्यांना म्हटलं तुमची रिॲक्शन द्या. त्यांना मी व्हिडिओ घ्यायला लागले का दोघाला पण हसू येतं, दादूला नाही पण दीदीला खूप हसू येतं. आणि दादू तर खायचं खूप शौकीन आहे, त्याला अशा चांगल्या चांगल्या गोष्टी म्हणजे त्याला गुळाचे आयटम खूप आवडतात बरं का. आणि लाडू झाल्याच्या नंतर म्हणलं आता लाडू तर बनवून झाले आहे, आता चटणी करून घेऊया पटकन, वेळ पण खूप होता. तर कराळे घेतले आहे, अर्धा किलो आहे हे कराळे आणि चांगले भाजून घेत आहे मी यांना. आणि म्हटलं चांगले असे चांगले खरपूस असे लई पण नाही काय होऊ द्यायचे, थोडेसे आंबळ उंबळच भाजून घ्यायचे आहे बघा. आणि चांगले असे थोडे तडतड उडायला लागले की समजून घ्यायचं आपले कराळे चांगले भाजू राहिलेत. तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे. आणि सकाळी सकाळी काय होतं, कधी कधी आपला भाजी वगैरे नसली ना तर चटणी जरी असली, दूध वगैरे असलं तरी मुलं खाऊन त्यांचं पोट भरतं. म्हटलं चला पटकन मशी छान अशी चटणी करून घेते. आणि त्यासाठी लसूण घेतला, लसूण पण खूप सारा घेतला आहे मी. आणि कसं असतं लसणाने काय होते, चटणीला चांगली टेस्ट येते. आणि तुमच्या दादांना सकाळी सकाळी कामाला जावं लागतं आणि कधी कधी स्वयंपाक होतो, कधी होत नाही. मग भाकर जरी केली आपण एखादी आणि एखाद्या वेळेस भाजी नसली, दूध आणि चटणी म्हटलं तरी ते खाऊन जातात. आणि माणसं घरातून खाऊन गेले का आपल्याला पण छान वाटतं. आणि ते जर उपाशी गेले तर असं वाटतं उपाशी गेले उपाशी गेले. आणि होतं कसं, मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत तर थोडंसं रिलॅक्सच राहतं माणूस, थोडंसं उशिराच उठतं. आता सध्याचं माझं रुटीन थोडंसं लेटच चालू आहे, थोडंसं लेटच उठते मी, कारण मला क्लास वगैरे काही नाही, मुलांना शाळा नाही म्हणून. तर मग ह्या अशा गोष्टी असल्या ना तर फायदेशीर होतात आपल्याला. तर बघा बोलता बोलता माझा सगळा लसूण पण सोलून झालेला आहे. आणि हा मी जो वरून व्हॉइस ओव्हर देत आहे बरं, आणि अशा पद्धतीने जेव्हा आपल्याला वेळ मिळतो ना त्याचा काहीतरी चांगला उपयोग करून थोडंसं ठरवून घ्यायचं आपल्याला कधी काय कशाची गरज पडेल कशाची नाही, त्यानुसार जर आपण आधीच तयारी करून ठेवली ना तर मग आपल्याला पण मनस्ताप होत नाही नंतर. आणि चांगलं पण वाटतं की घरात काहीतरी आपल्या घरात आहे बघ की आपण माणसांना पटकन जेवायला देऊ शकतो. आता ह्याच्यानंतर आहे ना मी नेक्स्ट व्लॉगमध्ये ना तर शेंगदाण्याची चटणी करणार आहे. 2-3 चटण्या आहेत ना मी त्या बनवूनच ठेवणार आहे. जसं मला वेळ मिळेल ना तसं मी त्या वेळाचा काहीतरी उपयोग करत असते बघा. मागच्या वेळेमध्ये मी ना दीदीला ड्रेस शिवला खूप असं छान, तो मला काही व्हिडिओ शेअर करता आला नाही कारण ड्रेसचे कटिंग वगैरे खूप मोठं असतं आणि तेवढं शूट करायचं म्हटलं का तेवढा वेळ मिळत नाही. तरी मी एखादा नवीन ड्रेस जर शिवला पुन्हा तर तिला तो व्हिडिओ नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करीन, कारण त्याला कटिंग असते, अस्तर कटिंग असते, पुन्हा ड्रेसची कापडाची कटिंग असते, पुन्हा स्टिचिंग असतं, अस्तरचं स्टिचिंग असतं, कापडाचं स्टिचिंग असतं, म्हणजे त्याच्यात खूप वेळ जातो. त्याच्यामुळे ती व्हिडिओ मी काय शेअर केली नाही. म्हणजे मी काय सांगायचं आहे मला की ह्या पद्धतीने मी जो वेळेचा उपयोग आहे, जो मला वेळ मिळतो त्या वेळेचा मी उपयोग करत असते. मागं ब्लाऊज पण शिवलेले आहेत, ते पण मी तुम्हाला शेअर केले आहेत, फक्त त्याची कटिंग स्टिचिंग शेअर केलेली नाही आहे. तर आपले कराळ भाजले आहे, थोडेसे गार होऊ दिले बरं का मी, आणि मग गार झाल्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकले. आणि आता त्यामध्ये ना माझ्याकडं वाळेल मिरच्या नव्हत्या बघा, तर मी जी लाल मिरची पावडर आहे ही पण घरचीच बनवलेली आहे आपली, तर ती टाकली. आता अर्धा किलो कराळ आहे म्हणून मी अर्धी वाटी जी आहे ना मला आपलं मसाल्याचं भांडं तेवढं लाल मिरची पावडर टाकली, लसूण टाकलं आणि चांगलं मिक्स खालीवर करून घेतलं. आणि छान असं त्याला आता बारीक करते तर हळूहळू एकदा माझं चेंज झालं नाही, मग मी काय केलं दुसऱ्या भांड्यात काढलं आणि दोनदा करून बारीक केलं, पण ते काही मी व्लॉगमध्ये शेअर केलं नाही. आणि आता मस्त छान अशी प्लास्टिकच्या डब्यामध्ये ही चटणी गार झाली आणि मग भरून ठेवली आहे बघा, अशी एवढी चटणी झालेली आहे. आपल्याला आता 15 दिवस टेन्शन राहणार नाही. आणि चटणी झाल्याच्या नंतर म्हटलं आता चला काहीतरी स्वयंपाक करूया, मुलांना भुका लागेल म्हटलं. आणि दादांनी तुमच्या ना दोडके आणलेले होते आणि जास्त दिवस झाले ना तर ते खराब पण होऊन जातात. त्याच्या अगोदर दादूंना म्हटलं होतं त्याला मी ह्या ज्या चिंचा आहेत ना माझ्या फ्रेंडने दिल्या त्या, तर त्याचे टरफलं वगैरे बिया सगळे जे आतले चिंचोके वगैरे होते ना त्याला म्हटलं काढून घे. तर दादून बघा किती छान केले, पण त्याने चिंचोक्याची पिशवी माझ्याकडे दिली, त्यात सांडले माझ्याकडून एक दोन, तर ते मी बाजूला केले. आणि बघा मस्त चांगली अशी छान असं चिंच होती ना, आपल्याला ही चिंच आहे ना वर्षभर कामं येते बघा, कारल्याची भाजी म्हणा सांबार म्हणा त्याच्यात टाकायला मस्त होतं. आणि माझ्याकडे जे आपलं जाड मीठ आणलेलं होतं ना मी लोणच्यासाठी, तर त्याचं याच्यात टाकलं आहे आणि मस्त अशा बघा कालवून घेतले आणि छान असे गोल गोल लाडू बनवले त्याचे. आणि म्हटलं असं छान असे भरून पॅक करून ठेवून द्यायचे की जे आपल्याला कधी पण काम येते. आणि दुकानात 5 रुपयाची एवढी एवढी चिंच येते बघा, तर ह्या चिंचेचा मी असा उपयोग केलेला आहे बघा. सगळं मीठ आणि ह्या जाड्या मिठाने काय होतं चिंच खराब होत नाही, काही नाही, जशी आहे तशीच राहते. आणि आता असे गोळे करून घेतले आहे आणि बरणीमध्ये आता मी हे भरून ठेवते. आणि बघा किती छान झाले आहे. आता बरणी शोधली आणि ही बरणी मला रिकामी दिसली आणि मग ह्यामध्ये ते भरून ठेवलं, झाक पॅक करून ठेवलं.
तर आणि मीठ होतं एक दुसरी बरणी मला रिकामी दिसली, म्हणलं हे मीठ आहे ना उघडं ठेवल्यापेक्षा ना अशा बरण्यामध्ये भरून ठेवूया. तर ह्या दोन बरण्या होत्या, ह्या दोन बरण्यामध्ये हे जे जाडं मीठ होतं तर ते भरून ठेवलं. म्हटलं कधी पण आपल्या घरात फरशी वगैरे पुसायची असती ना, तर कधी कधी मी फरशीमध्ये जाड मीठ वगैरे टाकत असते, तर तेव्हा कामं येतं आपल्याला. आणि ते झालं म्हटलं आता चला आता आपल्या भाजीला लागूया. आणि मस्त लगेच ना दोडके जे आहेत ना सोलून वगैरे घेतले. आता त्यांना आणून 2-4 दिवस झाले होते बघा. आणि मग 2-4 आहे ताजे टवटवीत आहे, पण ते आतून वरून किती छान असले ना तर आतून खराब असत बघा. दोडके कधी करताना व्यवस्थित निवडून बघा आणि चिरताना पण त्याचे व्यवस्थित 2-4 वांग्यासारख्या फोडी असं खापा करा आणि मगच चिरा 4 खापा करा. आणि कसं असतं अळी वगैरे असते त्याला, तर ह्या पद्धतीने असे मस्त दोडके सोलून घेतले आणि त्याची मस्त छान अशी भाजी केली. आणि मग भाकरी वगैरे सगळ्या केल्या. ते काही व्हिडिओमध्ये शेअर केलं नाही मी, कारण म्हटलं हे एवढा व्हिडिओ काढायला मला खूप वेळ लागला आणि जर ते काढायचं म्हटलं तर मला खूपच वेळ लागेल. आणि ह्या ज्या शिरा आहे ना त्या अशा मस्त चाकूने काढून घेतल्या बघा. ह्या शिराचा मी सध्या काही उपयोग करणार नाही, कधी कधी याची चटणी करतात बरं का, पण मी काही केलेली नाही, कारण मला आता तुम्हाला तर माहिती मी एवढे 2-4 recipe शेअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला ह्याला वेळच नव्हता. आणि मुलांना पण आता भुका लागलेल्या होत्या, म्हटलं चला पटकन, कारण भाकर नव्हती, भाजी असली चटणी असली आणि भाकर नसली तर मुलं खाणार कशा संग असं होतं ना. तर पटापटा म्हटलं भाजी करून लगेच 2 भाकरी टाकणार होते मी, कारण चपात्याचा राडा पण करणार नव्हते. आणि ह्या पद्धतीने सगळं चिरून घेतले, सगळे बघून पण घेतले मी दोडके बघा. आणि मगच चिरत होते, कारण आतून आहे ना त्यातसुद्धा आळी कीड वगैरे असती. एक दोडकं तुम्ही बघितलेलं आहे की कसं निघलं कसं नाही ते. तर तुम्हाला आजचं ब्लॉग कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, खूप मेहनत करत आहे. आणि दोडक्याची recipe साधी सिंपल पटकन शेअर केली आहे. तेल टाकलं, त्या तेलामध्ये दोडके टाकले, लसूण शेंगदाणे हिरव्या मिरच्या काढल्या मिक्सरमधून वाटण ते टाकलं आणि मुगाची डाळ भिजत घातली ती पण टाकली आणि छान अशी मस्त आपली भाजी तयार झाली आहे. आणि साधी सिंपल अशी दोडक्याची पातळ रशाची भाजी केली, कारण भाकरी संग आहे ना पातळच भाजी छान लागते. आणि सुकं पण दोडकं करते, ठेचून पण त्याचा ठेचा रगडा पण करते आणि अशी पातळ करते. आपण दोडक्याचे खूप सारे वेगवेगळ्या भाज्या बनवू शकतो. आणि ह्यावेळेस मी पातळ केलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असेल तर, आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, कारण आपलं जुनं चॅनल पण आहे सरला फॅमिली vlog, त्याच्यावरसुद्धा जा आणि खूप असे छान छान vlog आहे ते सुद्धा बघा. आणि त्याला खूप सारे व्ह्यूजसुद्धा आलेले आहे बघा, पण सध्या त्याचे व्ह्यू डाऊन झालेले आहे, तर तिकडेसुद्धा मला सपोर्ट करा. आणि भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करूनसुद्धा सांगा मला, आणि काही चुकलं असेल तर ते सुद्धा सांगा, कमेंट करून सजेशन करत जा. आणि कसे व्हिडिओ हवे तुम्हाला ते सुद्धा कमेंट करून सांगा, त्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा नक्की मी प्रयत्न करेन. आणि ह्या पद्धतीने आपली मस्त दोडक्याची भाजी झालेली आहे आणि मस्त शिजलं का आता आम्ही जेवण वगैरे करून घेऊ. भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.